नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो हळदीचा प्लॉट पाहता तो माझ्या स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनो, याची जी आपण लागवड केली आहे ते 22 मे 2024ला याची लागवड केली आहे. आज दिनांक 18 जानेवारी 2025, म्हणजे अजून 4 ते 5 दिवसामध्ये या प्लॉटला 8 महिने आपल्या पूर्ण होतील. शेतकरी बंधूंनो, आपण आज जो विषय घेतलेला आहे तो म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन. आता जो पण शेतकरी मित्र जे पण आहेत, आपण हळद प्लॉटला जे आपण जेवढ्या व्हिजिट करतो, बहुतांश शेतकरी मित्रांना हळदीचं पाण्याचं नियोजन करता येत नाही आणि त्याचमुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी हळदीचं आपल्या उत्पन्नामध्ये मोठ्या घट झाली. त्याच्यामुळं शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये कंदकूच, कंदसड अशा प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये लागली. शेतकरी बंधूंनो, हळदीला पाणी अतिशय कमी स्वरूपात जेवढं देईल, म्हणजे जसं म्हणजे जमिनीचा प्रकार असेल त्या पद्धतीने देणं खूप फायदेशीर ठरते. पण शेतकरी जरासा पण पाण्याचा पावसाचा तडा पडला की मोठ्या प्रमाणामध्ये रात्रंदिवस हळदीला पाणी देत बसतो, ड्रीप लावून देतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये हळदीतले जे न्यूट्रिशनचं जे अपटेकची प्रक्रिया ते थांबते आणि हळद कंदकूसारख्या अशा मोठ्या करपा बिमारी असो किंवा मुळ्या सडण्याचा प्रकार असो, असे खूप आजार आपल्याला अति पाणी देण्यामुळं किंवा अतिशय कमी पाणी देण्यामुळं अशा दोन्ही प्रकारे आपल्याला हळद पिकामध्ये रोग पाहायला मिळतात. तर शेतकरी बंधूंनो, आता सर्वांचा एकच प्रश्न आहे आणि तो म्हणजे हळदीचं पाणी कधी बंद करावं, ते कसं करावं? आता शेतकरी मित्रांनो, हळदीचं पाणी बंद करण्याचा हा खूप मोठा विषय आहे. प्रत्येक शेतकऱ्याची व्हरायटी अलग आहे, प्रत्येक शेतकऱ्याची जमीन अलग आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं नियोजन अलग आहे आणि वातावरण अलग आहे. प्रत्येकाच्या एकदाच हळदीचं पाणी तोडणं हे तर काही शक्य नाही. तर आपल्याला नेमकं आपल्या हळदीचं पाणी म्हणजे आता बस झालं हे कशावरून समजायचं? तर शेतकरी मित्रांनो, आपण जे हळद पिकातली जी बांडी म्हणतो, आता हे बघा, इकडे बघा, आता हे जे कंद आहेत हे मूळ मातृ कंद जे आहेत. आता हे जेव्हा कंद, या कंदाला आता बघा जो हिरवेपणा आहे सध्या, हा हिरवेपणा संपुष्टात आला पाहिजे. हा कंद पूर्ण पिवळसर, म्हणजे बघा आता हे जे पानाचा झोक आहे थोडा हा पिवळसर झाला, पण पूर्ण कंद हिरवा आहे. हा कंद जोपर्यंत अशा रंगामध्ये येणार नाही, म्हणजे पिवळा होणार नाही आणि हा कंद मनानं वाकणार नाही, म्हणजे पिवळा पडून जोपर्यंत हे कंद जे असे वाकणार नाही पूर्ण खाली, तोपर्यंत आपल्याला शेतकरी मित्रांनो पाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे याला बांडी पडणे असं शास्त्रीय पद्धतीने म्हणतात. जेव्हा पण आपल्या कंद पिवळे पडून वाकायला सुरुवात होतील, 50%च्या वर कंद वाकायला सुरुवात होतील, त्यावेळेस आपल्याला हळदीचं पाणी बंद करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, पाणी देण्याचा प्रकार आताच्या कंडिशनमध्ये कसा असला पाहिजे? आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही ड्रिपने जे पाण्याचं प्रमाण खूप कमी करा. आता जे पाणी देण्याची पद्धत आहे ते अशी पाटपाण्यानं पद्धत आहे बघा. हे जे पाणी आपण दिले ते पाटपाणी आपण असं दिलेलं आहे. आता ड्रिपवरचं पाणी आपण हे बघा एकदम टणटण झालेलं आहे, कारण ड्रिपवरचं पाणी बंद करून पाटपाणी द्यायचा दोन फायदे होते शेतकरी मित्रांनो. हे आपले मधातले जे पण न्यूट्रिशन आता जमिनीमध्ये पडून आहेत हे पिकाला खायला मिळतील, कारण आता बेडवरचे आपले न्यूट्रिशन बहुतांश कमी झालेले आहेत. आता इथं आपल्याला न्यूट्रिशन असतात, हे न्यूट्रिशन पण मिळतील. आणि बेडवर जर पाणी तुम्ही कमी ठेवलं तर आता आपल्या हळदीचा जे रंग आहे किंवा आपल्या हळदीला जे मजबूतीपणा आहे, टणकपणा येण्याचं प्रमाण खूप लवकरात लवकर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही वारंवार जर ड्रिपनं सारखं जर पाणी देऊ लागले तर आपल्या हळदीचे जे मजबूती आहे आणि कलर जे येण्याचं प्रमाण असते याच्यामध्ये थोडीशी घट होते. त्यामुळे सर्व शेतकरी बंधवांना विनंती आहे की ड्रिपनं पाणी न देता पाटपाणी द्या. 50% बांडीपर्यंत तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे. आता आपला हा प्लॉट जरी वरून पाण्याचे करपलेले जरी असले तरी जवळपास आपल्याला हा प्लॉट पूर्ण काढणीला तयार होण्यासाठी जवळपास अजून 1 महिना लागण्याची शक्यता आहे. याला अजून किमान आपल्याला दोन तरी पाणी, दोन ते तीन पाणी देण्याची शक्यता आहे, द्यावं लागतील. एखादं पाणी आपण ड्रिपनं देऊ आणि एक दोन पाणी आपण पाटपाणी देऊ. सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे की शेजाऱ्यानं पाणी बंद केलं म्हणून आपण बंद करू नका. आपल्या प्लॉटची कंडिशन पहा, आपल्या प्लॉटची परिस्थिती पाहून पाणी बंद करा आणि त्याच पद्धतीने त्यांनी खताचं पण नियोजन करा. धन्यवाद.